भारतीय जनता पार्टीने ज्या ज्या प्रादेशिक पक्षाला आपल्या सोबत घेतलेला आहे त्या प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व अत्यंत हळुवारपणे संपवण्याचंच काम केलेलं आहे. तशी अनेक उदाहरणं आपल्या देशामध्ये घडलेली आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं उदाहरण म्हणजे शिवसेनेचं आहे. अनेक वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष जवळपास shivsena ही भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये राहिली, मोठा भाऊ म्हणून राहिली आणि याच मोठ्या भावाच्या डोक्यामध्ये देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा किंवा भारतीय जनता पार्टी याने एक मोठा दगड घातला, त्यांचा पक्ष फोडला आणि एकनाथ शिंदेंना फितूर करून राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचं आमिष दाखवून किंवा आणखीन काही वेगळी आमिष दाखवून त्यांना त्यांच्यापासून फोडलं. चाळीस आमदार फोडले आणि चाळीस आमदार फोडून shivsena पुरती उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि एवढ्यावरच ते समाधान झाले नाहीत तर उद्धव ठाकरेंचं चिन्ह, उद्धव ठाकरेंचा पक्ष हे सगळंच्या सगळं एकनाथ शिंदेना दिलं. आता एकनाथ शिंदेना तरी सुखाने समाधानाने ही shivsena भारतीय जनता पार्टी चालवू देणार आहे का? एकनाथ शिंदेचं महत्त्व राज्यामध्ये जर वाढलं तर ते भारतीय जनता पार्टीला चालणार आहे का? या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही जर आपण the Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मी आपल्याला विनंती करेन, जरूर सबस्क्राईब करा, लाल बटन जरूर दाबा. हा तर मी बोलत होतो की एकनाथ शिंदे यांचं राज्यामध्ये जर महत्त्व वाढलं किंवा त्यांचा पक्ष वाढला, त्यांची shivsena वाढली तर ते देवेंद्र फडणवीसांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या धुरीणांना ते चालणार आहे का, असा एक महत्त्वाचा प्रश्न आता सध्या चर्चेला येतोय. <clears throat> राज्यामध्ये जेव्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ते निवडणुका झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जास्त आमदार निवडून आले आणि मग भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवायचा असा निर्णय झाला. भारतीय जनता पार्टीनं तो अर्थातच घेतला आणि त्यातही देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी संघाने अत्यंत आग्रही भूमिका बजावली आणि म्हणून महाराष्ट्राच्या नेतेपदाचा तिढा अनेक दिवस मागे चाललेला होता आणि एकनाथ शिंदे हे प्रचंड नाराज होते. ते सातत्याने अमित शहांना भेटत होते किंवा पंतप्रधानांना भेटत होते की हे काय चाललंय, आपण शब्द दिला होता की पुढे सुद्धा मी अशाच पद्धतीने राज्याचा प्रमुख कारभार करेन, परंतु हा शब्द काही भारतीय जनता पार्टीने पाळलेला नाही.
भारतीय जनता पार्टी गरज पडली की शब्द देते, गरज संपली की शब्द फिरवते, गरज पडली की एखाद्याला जवळ घेते, गरज संपली की त्याला फेकून देते. आता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला शिवसेनेची किंवा एकनाथ शिंदेची गरजच काय आहे असा प्रश्न आता भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते, त्यांचे पार अगदी शेवटच्या पन्ना प्रमुखापर्यंत हे बोलतात की आता शिवसेनेची आम्हाला काय गरज आहे आणि आमच्यामुळे shivsena ही निवडून आली एकनाथ शिंदेची, अन्यथा त्यांची काय मजाल होती एवढ्या जागा आणण्याची, अशी भाषा सुद्धा आता भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. या सर्व गोष्टीचा अर्थ एवढाच आहे की देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात आता काय चाललं असेल तर त्यांच्या डोक्यात सगळ्यात अगोदर पहिला जो त्यांच्या जे अजेंड्यावरचा जो पहिला नंबर आहे तो म्हणजे shivsena एकनाथ शिंदे यांचं महत्त्व राज्याच्या राजकारणामधलं कमी करणे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी अजित पवार यांना सध्या राजकारणामध्ये खूप ढील दिलेली आहे. विविध कार्यक्रमामध्ये ते एकत्र सोबत त्यांना घेतलं जात आहे. प्रेसच्या समोर सरकारच्या धोरणात्मक निर्णयावर बोलण्याचे पूर्ण अधिकार अजित पवारांना देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. अजित पवार राज्यामध्ये सर्वांच्या मिटिंगा घेतात, त्यांना ते पूर्ण अधिकार प्रदान करण्यात आले. सर्वांना निधी वाटपण्याची जबाबदारी अर्थमंत्री म्हणून त्यांना पूर्ण त्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत. अजित पवारांची जी ncp आहे किंवा त्यांचा जो पक्ष आहे, अजि अजित पवार गट आहे, या गटाच्या आमदारांना, या गटाच्या मंत्र्याला, या गटाच्या लोकांना अभय देण्याचं काम, महत्त्व देण्याचं काम, मदत करण्याचं काम सध्या देवेंद्र फडणवीस हे राज्याचे प्रमुख म्हणून जबाबदारीने करत आहेत. आता हेच बघा, अजित पवारांच्या पक्षाचे धनंजय मुंडे यांचा राजीनामा देवेंद्र फडणवीस घेत नाहीत किंवा त्यांच्या राजीनाम्याविषयी भाष्य करताना अजित पवारांची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतात. म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कसल्याही प्रकारचा धक्का लागू नये किंवा त्यांच्यावर कसला ठपका येऊ नये किंवा अजित पवार नाराज होतील असं काही करू नये किंवा त्यांचे आमदार नाराज होतील असं काही करू नये, याची काळजी सध्या पूर्णपणे देवेंद्र फडणवीस घेत आहेत. पण दुसरीकडे मात्र शिवसेनेच्या मंत्र्यांचे मंत्र्यांचे जे अधिकार आहेत हे प्रत्यक्षपणे कमी केले चाललेले आहेत. त्यांच्या अधिकारामध्ये भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टीचे संपर्क मंत्री आता घुसवण्याचं काम त्याने सुरू केलेलं आहे किंवा संबंधित शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या खात्यामध्ये कॅबिनेट सचिव किंवा उपसचिव दर्जाचे लोक सध्या विविध गोष्टी हाताळत आहेत. आणि मंत्र्यांना मंत्र्याचे जे अधिकार असतात त्या मंत्र्याच्या अधिकारापासून, धोरणात्मक निर्णयापासून शिवसेनेच्या मंत्र्यांना दूर ठेवण्याचं काम सध्या केलं जात आहे. आणि आपण दुसरी गोष्ट पाहिली असेल की एकनाथ शिंदे हे आता पूर्वीसारखे सातत्याने माध्यमाच्या समोर येत नाही, टीव्ही समोर येऊन दररोज बोलत नाही किंवा आता जेव्हा केव्हा त्यांना बोलण्याची संधी मिळते तेव्हा ते फार मोजकं बोलतायत. सध्या ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नामोल्लेख सुद्धा सध्या खूप ठिकाणी टाळत असल्याचे आपण बघतो आहोत. तिकडे मात्र देवेंद्र फडणवीसांच्या तोंडामध्ये अजित पवार जास्त आहेत, अजित पवारांच्या तोंडामध्ये देवेंद्र फडणवीस जास्त आहेत आणि एकनाथ शिंदे या सगळ्या प्रकारापासून खूप दूर आहेत. ते मंत्रालयामध्ये फारसं जात नाही, ते कॅबिनेटच्या तीन चार मिटिंगांना गेले नाहीत असं अशी बातमी समोर आलेली आहे. कॅबिनेटच्या मिटिंगला ते जर ते गेलेच तर ती मिटिंग संपेपर्यंत धोरणात्मक चर्चेवर सुद्धा ते सहभागी होत नाहीत, जाऊन अगदी सिग्नेचर वगैरे करतात, आलोच मी, माझं हे आहे ते आहे म्हणतात. अशा पद्धतीचं काम सध्या सुरू आहे. आणि मग एकनाथ शिंदेचे जे मंत्री आहेत ते एकनाथ शिंदेच्या मंत्र्याकडे भारतीय जनता पार्टीच्या संघाच्या तालमीत तयार झालेले किंवा संघ विचाराचे असणारे जे ओ एस डी असतात त्यांचे, ते ओ एस डी नेमण्याचं काम सुद्धा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून करत आहेत. किंवा संघाच्या शिवसेनेच्या मंत्र्याच्या कॅबिनमध्ये, कार्यालयामध्ये कोण काम करावं, कोण कर्मचारी असतील, कोण अधिकारी असतील ते सुद्धा देवेंद्र फडणवीस ठरवत आहेत. आणि येन केन प्रकारे शिंदेची शिंदेना कसं आवळता येईल, त्यांच्या पक्षाला कसं आवळता येईल, त्यांच्या मंत्र्यांना कसं आवळता येईल, त्यांच्या आमदारांना कसं आवळता येईल, अशा प्रकारचं काम अघोषितपणे राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना असं वाटतं की एकनाथ शिंदे ही काही छोटी हस्ती नाही. एकनाथ शिंदे जर महाराष्ट्रामध्ये shivsena फोडू शकतात, udhavthakkarey यांच्याबरोबर गद्दारी करू शकतात किंवा त्यांना धोका देऊ शकतात, तर ते काही करू शकतात याची भीती देवेंद्र फडणवीसांना बहुतेक असावी. आणि म्हणूनच ते शिंदेंना दूर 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 ठेवण्याचा प्रयत्न राज्याच्या राजकारणामध्ये ते करत आहेत. शिंदेच्या संबंधामध्ये प्रेसने जर एखादा प्रश्न उपस्थित केला तर त्याला ते फारसं उत्तर सुद्धा देत नाहीत. किंवा दिल्लीच्या कार्यक्रमामध्ये काल जो कार्यक्रम दिल्लीमध्ये झाला, एकनाथ शिंदे यांना पुरस्कार दिला सरहद या संस्थेने किंवा साहित्य संमेलनाच्या आयोजक संस्थेने, त्या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीसांना सुद्धा या संस्थेने प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित केलं होतं अशी माहिती मला आता मिळालेली आहे, आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांनी पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं या सोहळ्याला मी उपस्थित राहू शकत नाही असं या सरहद्द संस्थेच्या अध्यक्षांना कळवलं होतं. यावरून शिंदेंचा हा दिल्लीमध्ये होणारा सन्मान सुद्धा देवेंद्र फडणवीसांना आवडलेला नाही असंच त्यावरून ते दिसून येतं किंवा तशा पद्धतीचं स्वरूपात समोर येत आहे. या सर्व गोष्टी आज मी एवढ्यासाठी आपल्याला सांगतोय की येत्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे यांची काडीमोड झाल्याचं आपल्याला बघायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण शिंदे हे इतर पक्षासारखे असे लेचेपेचे नेते नाही आहेत, ते स्वाभिमानी बाण्याचे आहेत आणि कुठल्याही क्षणामध्ये काही निर्णय घेण्याची क्षमता आणि ताकद त्यांच्यामध्ये पूर्णपणानं आहे. भारतीय जनता पार्टीकडून जर वारंवार अपमान होत असेल, भारतीय जनता पार्टी जाणीवपूर्वक धोरणात्मक निर्णयापासून एकनाथ शिंदेना जर दूर ठेवत असेल तर एकनाथ शिंदे हे कोणत्याही किमतीमध्ये ते सहन करून शांत बसणाऱ्यापैकी नेते नक्कीच नाहीत. आता या वादाची ठिणगी किंवा भारतीय जनता पार्टीने आपल्या प्रवृत्तीप्रमाणे प्रादेशिक पक्षाला संपवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. उद्धव ठाकरे यांची shivsena फोडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं महत्त्व राज्याच्या राजकारणामधून कमी करण्याच्या प्रयोगाला भारतीय जनता पार्टीने आज सुरुवात केलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.